सोलापूरचे लोकप्रिय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि राज्य शासनाचे प्रधान सचिव विनीता वेद सिंगल मॅडम यांचं मी या ठिकाणी सर्वप्रथम अभिनंदन करतो. त्यांनी आमच्या कामगार संघटना महासंघाच्या सर्व मागण्या मान्य करून तसं अहवाल राज्याचे मुख्यमंत्री यांना पाठवलेलं आहे. राज्याच्या मुख्यमंत्री यांच्याकडे पाठवलेल्या अहवालात भारतीय जनता पक्षाचे राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे हे कामगारांचे प्रश्न हाताळत नाहीत, कामगारांना न्याय देत नाहीत. हे कामगारांचे मंत्री असून मालकांना, भांडवलदारांना, पुंजीपतींना मदत करतात, कामगार विरोधी धोरण राबवतात. हे निष्क्रिय ठरल्यामुळे त्यांची हकालपट्टी करण्यात यावी ही प्रमुख मागणी होती. जिल्हाधिकाऱ्यांनी तसा अहवाल राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पाठवलेला आहे. त्याचबरोबर दुसरी एक सोलापूर सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाकडच्या कामगारांच्या मागण्या होत्या, ते सर्व मागण्या त्यांनी मान्य केल्यात आणि कामगार आयुक्ताला निर्देश दिलेले आहेत. कामगार आयुक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला अनुसरून आज दिनांक 13/8/2024 दुपारी 4 वाजता आजच त्यांनी मीटिंग लावलेली आहे. हे सर्व कामगारांच्या मागण्या मान्य झाल्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी आणि शासनाचे प्रधान सचिव सिंगल मॅडम यांचा आभार मानून अभिनंदन करतो. आणि 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11:30 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर कामगार संघटना महासंघ म्हणजे 16 कामगार संघटनांचा जो हल्लाबोल मोर्चा होता तो आम्ही रद्द केलेला आहे असं जाहीर करतो.